नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख. खानदेशमध्ये गाजलेला पैलवान आहे मित्रांनो सुनील उडाणे आणि सीझनची सुरुवातच विजयाने केलेले आहे मित्रांनो. तर तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटणार या सीझनमध्ये असं वाटत आहे मित्रांनो. सुनील पहलवान उडाणे विरुद्ध किरण चिट्ट्या लखमापुरी कुस्ती तुफानी बघायला भेटले मित्रांनो. सतमाने कुस्ती मैदान नऊ आठ दोन हजार चोवीस नागपंचमीच्या दिवशी हा कुस्ती मैदान पार पडला मित्रांनो. आणि मानाची आणि जोडसी तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटली मित्रांनो. ही कुस्ती नऊ मिनिटं चालली, पण सुनील पैलवानचा दबदबा दिसून आला आणि सुनील पैलवाननी सीझनची सुरुवात विजयाने केली. तर मित्रांनो, या सीझनमध्ये सुनील पैलवानचं नाव गाजणार आणि या पुढे पण सुनील पैलवानचं नाव गाजत राहणार मित्रांनो. पण काय तुफानी कुस्ती केली आणि लोक म्हणा लागून गेले ते मागच्या सीझनच्या शेवटीमध्ये की सुनील पैलवानची कुस्ती संपत आलेले असं वाटत लागत, पण सुनील पैलवाननी पुन्हा तयारी केली आणि जोरदार वापसी केलेली आहे मित्रांनो आणि विजयाने सुरुवात केली. तर या सीझनमध्ये पण सुनील पैलवान जोरदार प्रदर्शन करणार, सुनील पैलवानचं नाव गाजणार आणि सुनील पैलवान तुफानी कुस्ती करणार मित्रांनो. कुस्तीमध्ये निकाल लागायला पाहिजे तेव्हा लोक म्हणतात की हा पैलवान चांगलाच फॉर्ममध्ये मित्रांनो, कारण की सुनील पैलवानची सुरुवात तुफानी झाली तर कुस्ती पण तुफानीच होणार मित्रांनो. आणि आपले खानदेश भागातले कुस्ती मैदान सुरू झालेले आणि तुफानी कुस्ती आपल्याला बघायला भेटतच राहणार आहे मित्रांनो. पण इन्फो चॅनलवरती लवकरच कुस्ती मैदानचे व्हिडिओ येतील मित्रांनो, कारण की आपल्याला जेव्हा पण कुस्ती मैदान आयोजकांचा आमंत्रण असेल तर आपण त्या कुस्ती मैदानाला नक्की भेट देऊ मित्रांनो. आणि इन्फो चॅनल बघत राहा, कारण की कुस्ती मैदान व्हिडिओ लवकरच बघायला भेटणार. खानदेशची कुस्ती बघण्यासाठी आपल्याला इन्फो यूट्यूब चॅनलवरती जरूर यावं लागतं मित्रांनो, कारण गावाकडची कुस्ती बघण्याची मजा वेगळी आहे मित्रांनो. पैसे कमी असतात, आखाड्यामध्ये कुस्ती कमीवरती लागते, पण जे पैलवानची कुस्ती बघण्याची मजा, आपले गावाकडची खानदेशची कुस्ती बघण्याची मजा आपल्याला इन्फो चॅनलवरती बघायला भेटते मित्रांनो. गावाकडचा एकमेव एक तुफानी यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो, info Shriram Sander YouTube channel. लहान मोठ्याची कुस्ती घेऊन येतो मित्रांनो. आपल्या गावाकडचे कुस्ती मैदान व्हिडिओ बघण्यासाठी आपल्याला इन्फो यूट्यूब चॅनलवरती नक्की यावं लागतं, कारण की लहान मोठ्या कुस्त्या आता आपल्याला बघायला भेटतातच मित्रांनो, पण गावाकडच्या असं डोंगराळ भागातल्या कुस्त्या आपल्याला फक्त इन्फो यूट्यूब चॅनलवरती बघायला भेटतात मित्रांनो. आणि आपले खानदेशची कुस्ती एक वेगळीच असते मित्रांनो, त्याची मजा वेगळी असते आणि त्या गावामध्ये जाऊन त्या गावाची फिरण्याची मजा वेगळी असते.